नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. लाखो निवृत्ती वेतन धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. वरिष्ठ कोषागार अधिकारी कार्यालयाकडून एक महत्त्वाचं आव्हान करण्यात आलेलं आहे, त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत आणि आजची शेवटची तारीख आहे. जाणून घ्या सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आव्हानात्मक बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो आज तीस नोव्हेंबर भरा जीवन प्रमाणपत्र, हजारो निवृत्ती वेतनधारकांना आव्हान, पोस्ट ऑफिसची ही सुविधा उपलब्ध आहे, करून घ्या हे काम. तर मित्रांनो निवृत्ती वेतनधारकांना आपले निवृत्ती वेतन नियमित सुरू ठेवण्यासाठी दरवर्षी कोषागार विभागाकडून जिवंत असल्याचा पुरावा सादर करावा लागतो. जीवन प्रमाणपत्र किंवा हयातीचे प्रमाणपत्र म्हणून बँकांच्या माध्यमातून ते कोषागार विभागाकडे जमा केले जाते. ही प्रक्रिया आता सुरू झाली असून तीस नोव्हेंबर म्हणजे आज पर्यंत हे जीवन प्रमाणपत्र सादर करा असे आवाहन वरिष्ठ कोषागार अधिकारी कार्यालयाकडून करण्यात आलेले आहे. निवृत्ती वेतनधारकांनी त्यांच्या बँकेत जाऊन या यादीतील आपल्या नावासमोर स्वाक्षरी करून आपला मोबाईल क्रमांक, पॅन क्रमांक तसेच आधार क्रमांक नमूद करायचा आहे. ही यादी तीस नोव्हेंबरपर्यंत बँकेत उपलब्ध असेल असे कोषागार कार्यालयाकडून सांगण्यात आले आहे. बँकाकडून पाच डिसेंबरपर्यंत निवृत्ती वेतनधारकांच्या स्वाक्षरी केलेल्या यादी कोषागार कार्यालयाकडे पोहोचवणे गरजेचे आहे. मुदतीत जीवन असल्याचा पुरावा न दिल्यास डिसेंबर महिन्यापासून निवृत्ती वेतन जमा होणार नाही असे कोषागार कार्यालयाकडून कळवण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो हे काम घरबसल्या सुद्धा होऊ शकते. वृद्धत्व आणि आजारपणामुळे अनेक ज्येष्ठांना बँकेपर्यंत जाणे शक्य नाही, त्यामुळे या ॲपच्या माध्यमातून कोणत्या जीवन प्रमाण या ॲपच्या माध्यमातून घरबसल्या जीवन प्रमाणपत्र भरता येऊ शकते. प्ले स्टोअरमध्ये हा ॲप आहे, ते डाउनलोड करा. आधार लिंक असलेला मोबाईल क्रमांक टाका, मोबाईल ओ टी पी प्राप्त होईल. ओ टी पी टाकल्यानंतर पेज ओपन होईल, त्यात pension pay order number, bank खाते क्रमांक अशी माहिती भरा. त्यानंतर अंगठा किंवा आणि चेहरा स्कॅन करण्याचा पर्याय दिसेल. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ऑनलाईन जीवन प्रमाणपत्र तयार होईल. हे प्रमाणपत्र कोषागार कार्यालयाच्या Top pension Nagpur dot Gmail dot com या I डीवर ईमेल करा. पोस्ट ऑफिसची सुद्धा उपलब्ध आहे सेवा. भारतीय डाक विभागाने India bank payment bank I P बीच्या माध्यमातून डिजिटल हयातीचा दाखला ऑनलाईन सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी गुगल प्ले स्टोअर ॲपवर पोस्ट इन्फॉर्मेशन ॲप डाउनलोड करावा लागेल. ज्यांना मोबाईल वापरणे शक्य नाही त्यांनी जवळच्या पोस्ट ऑफिस कार्यालयाशी संपर्क साधा. टपाल कार्यालयाकडे विनंती नोंदवल्यानंतर टपाल वाहक आवश्यक साहित्यासह निवृत्ती धारकाच्या निवासस्थानी येऊन बोटाचे ठसे घेईल. या सुविधेसाठी शुल्क आकारण्यात येईल. थोडेसे विदेशात वास्तव्य असणाऱ्या निवृत्त धारक कुटुंब धारकांना भारतीय दूतावास, भारतीय उच्च आयुक्त अथवा भारतीय वाणिज्य दूतावास येथील प्राधिकृत अधिकाऱ्यांमार्फत हयातीचा दाखला सादर करता येईल. कशा प्रकारे मित्रांनो, निवृत्तीवेतन धारकांनो, ह्या सगळ्या माहित्या लक्षात घ्या आणि आजच्या आज जे आपण या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली आहे ते करा आणि तुमचा जीवन प्रमाणपत्र सबमिट करा. काही विशेष काळजी करण्याची गोष्ट नाही. तुम्ही ॲपच्या माध्यमातून, दोन्ही ॲपच्या माध्यमातून तुम्ही हे काम करू शकता आणि आपले जीवन प्रमाणपत्र सादर करून मित्रांनो तुम्ही पेन्शन घेऊ शकता. आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करा. संध्याकाळीपर्यंत ही माहिती बारा वाजतापर्यंत सादर करा. पेन्शन मिळेलच, टेन्शन घ्या नको. पुन्हा भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.